नमस्कार, मी Vaishali Patil, वैशाली गृहोद्योग पाटील लांबरोटी, दर्शना महिला बचत गट, वर्धा. आज मी सफर करता करता एका नदीवरून गेले आणि मला लहानपणीची एक गोष्ट आठवली, ती मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही सगळ्यांना नदी माहिती आहे आणि नदीला आलेला पूर माहिती आहे, सगळ्यांना माहीतच असेल. नदी वेळे नदीमध्ये ज्यावेळेस पूर येतो त्यावेळेस नदीमध्ये मोठे झाडं असतात, तर ते झाड काय असतात, उभे असतात, ते वाकत नाही. पण नदीमध्ये एक गवत असतं, लवाळ असतं, ते लवाळ अगदी वाकून जातं. वाकल्यामुळे काय होतं, नदीची जी माती आहे, त्यांची मुळं आहे ते घट्ट पकडून ठेवते. पण जे मोठे झाडं असतात ते टाईट राहतात. ज्यावेळेस पाणी पूर्ण उतरून जातं त्यावेळेस नदीचं पाणी उतरल्यानंतर मोठे झाडं सरळ असतात, ते बदबद पडतात, वाकून जातात, तुटून जातात. पण जे लवाळ असते ते लवाळ अगदी सरळ उभं होतं आणि आपलं जीवन फुलत राहतं, हालत राहतं, डुलवत राहतं. अगदी माणसाचं पण तसंच आहे. आपण जर उद्योगामध्ये भरारी घेतली असेल आणि आपण थोडं पुढे सरकलो असेल तर मोठ्या झाडाप्रमाणे टाईट राहायचं नाही. वेळेनुसार आपल्याला झुकता आलं पाहिजे, वाकता आलं पाहिजे, नम्र होता आलं पाहिजे. आणि उद्योजकामध्ये हा गुण असणं खूप आवश्यक आहे. उद्योजकामध्ये तोंडात साखर, पायात चक्री, डोक्यामध्ये बर्फ ह्या गोष्टी असेल तो न अगदी उंची गाठल्याशिवाय राहणार नाही. Vaishali Patil, Wardha.